ॲडव्होकेट अविनजी अग्रवाल यांची ऑइल मिल असोसिएशनच्या उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. महत्वाची बातमी आपण मूर्तिजापूर येथून पाहतोय. मूर्तिजापूर शहरातील प्रतिष्ठित व्यावसायिक, निष्ठावान समाजसेवक आणि भाजपचे सक्रिय कार्यकर्ते ॲडव्होकेट अविनजी अग्रवाल यांची मध्य भारत क्षेत्रातील अनेक राज्यांच्या ऑइल मिल असोसिएशनच्या कमिटीच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती झाल्याने शहरवासियांमध्ये आनंदाचं वातावरणही आता पाहायला मिळते आहे. त्यांच्या या निवडीने मूर्तिजापूर शहराचे नाव मध्य भारत स्तरावर अधिक उज्ज्वल झालेले आहे. ॲडव्होकेट अग्रवाल यांचा जनसंपर्क दांडगा असून विविध सामाजिक कार्यांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग नेहमीच उल्लेखनीय राहिलाय. आपल्या कुशल नेतृत्वाने त्यांनी उद्योग आणि समाजसेवा या दोन्हीही क्षेत्रामध्ये एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यांची नियुक्ती मूर्तिजापूरसाठी एक अभिमानाची बाबही मानली जाते आहे, कारण त्यामुळे शहराला राष्ट्रीय स्तरावर एक नवीन आता ओळख मिळालेली आहे. या बहुमानाबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यासाठी आज गौरक्षण येथे भाजपा मित्रपरिवार, समाज बांधव आणि मित्रपरिवाराच्या वतीने त्यांचा शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आलाय. शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आणि नागरिकांनी ॲडव्होकेट अविनजी अग्रवाल यांचे मनपूर्वक अभिनंदन केले आणि त्यांच्या पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छाही त्यांना देण्यात आल्या आहे. ॲडव्होकेट अग्रवाल यांची ही नियुक्ती मूर्तिजापूरच्या उद्योग आणि सामाजिक क्षेत्रासाठी एक प्रेरणास्थानही मानली जाते.
कि ये जिम्मेदारी को मैं भली भांति निभाऊं, ऐसी मुझे शक्ति प्रदान करे और मैं निरंतर लोगों के लिए काम करता रहूं. केवल पद लेना ही मेरा उद्देश्य नहीं है. ऑयल मिलर्स के लिए, छोटे व्यापारियों के लिए मदद करना, हेल्प करना, ये मेरा उद्देश्य है. इस बात का जानिब जब हमारे मूर्तिजापुर के लाड़के आमदार हरीश भाऊ पिंपळे को हुई, तो उन्होंने मैं भी मुझे सत्कार किया. मैं इसलिए उनका भी शुक्रगुजार हूँ. आज पुंडलिक बाबा गौरक्षण संस्थान मूर्तिजापुर में माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के जन्म दिवस के उपलक्ष्य में गौ माता को चारा, गोग्रास प्रदान किया, गौ, गौ माता को पूजन किया गया भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ताओं द्वारा और माननीय हरीश हरीश भाऊ पिंपळे इनके द्वारा. वहां पर भी मुझे भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ताओं और हरीश भाऊ द्वारा मेरा सत्कार किया गया, इसलिए मैं उनका भी आभारी हूँ. भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ताओं ने मुझे फेसबुक में हो, उन्होंने अलग अलग जगह पर मेरा स्टेटस लगाया, मुझे फोन पर शुभेच्छा दी, इसलिए मैं उनका भी धन्यवाद देता हूँ. जय हिंद.